भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो ज्यांनी मराठा समाजाकरता आणि माथाडी कामगारांकरता अनंत कष्ट घेतले संघटन उभं केलं आणि आपल्या प्राणाची आहुती देखील दिली असे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या ब्याण्णवव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना देखील विनम्र श्रद्धांजली आदरांजली अर्पित करतो आणि आज पंडित दीनदयालजी उपाध्याय ज्यांनी एकात्म मानव दर्शनाच्या माध्यमातून पुंजीवाद आणि साम्यवाद यापेक्षा वेगळं व्यक्ती केंद्रित गरीब केंद्रित आर्थिक धोरण असू शकतं हे जगाला पटवून दिलं त्या पंडित दीनदयालजींना देखील आज विनम्र आदरांजली अर्पित करतो आजच्या या आपल्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे वनमंत्री आणि आपल्या चळवळीशी जवळून जुडलेले सन्मान्य गणेश नाईक साहेब मंत्रिमंडळातील आमचे सहकारी पणन मंत्री जयकुमार जी रावल त्याचप्रमाणे बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले शशिकांतजी शिंदे आमदार निरंजनजी डावखरे खासदार अजितजी गोपछडे आमदार प्रशांतजी ठाकूर आमदार मंदाताई मात्रे, आमदार कुमार ऐलानी आमदार विक्रांत पाटील आमदार मनोज जामसुदकर त्याचप्रमाणे श्री संजीव नाईक या ठिकाणी उपस्थित ज्यांनी खऱ्या अर्थानं हा संपूर्ण स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा वारसा अत्यंत समर्थपणे चालवला आणि निस्वार्थ भावनेने सातत्याने माथाडी कामगार असतील किंवा मराठा समाज असेल याची जे अविरत सेवा करतात ते माझे मित्र आणि छोटे बंधू श्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील त्याचप्रमाणे आमच्या प्राची बहिणी मंचावर उपस्थित असलेले अन्य मान्यवर गुलाबराव जगताप एकनाथराव जाधव चंद्रकांत पाटील भारतीताई पाटील विजयजी सावंत राजेजी पाटील रामचंद्रजी घरत रमेशजी पाटील सुबोधजी रुणवाल आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो दरवर्षी स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी मी येत असतो खरं म्हणजे आता हा देखील एक माझा रेकॉर्ड झाला असेल की सर्वाधिक वेळा स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या जयंतीला येणारा मुख्यमंत्री हा देखील मीच असेल पण याचं कारण आहे अशा प्रकारचे निस्वार्थ सेवा करणारे नेते हे ने इतिहासामध्ये आपल्याला विरळच पाहायला मिळतात आपला संपूर्ण घर संसार परिवार हा एखादी व्यवस्था उभी करण्याकरता कुर्बान करून टाकायचा अशा प्रकारची भावना असणारे नेते हे ने आपल्याला इतिहासामध्ये फार कमी आढळतात आणि त्यापैकी एक नाव हे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांचं होतं की ज्यांनी माथाडी समाजाकरता एक मोठं संघटन उभं केलं आणि हा जो सामान्य आमचा सा माथाडी कामगार जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातनं सातारा जिल्ह्यातनं आसपासच्या जिल्ह्यातनं या ठिकाणी मुंबई मुंबईमध्ये आला होता या कामगाराला स्थैर्य मिळालं पाहिजे आपल्या पाठीवर ओझ उचलणारा आणि ज्याची सातत्याने पिळवणूक होत होती ज्याला कदाचित मानवाच जीवन देखील योग्य प्रकारे मिळत नव्हतं अशा कामगाराचा आवाज म्हणून स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी ही चळवळ हातामध्ये घेतली आणि त्यांनी या चळवळीला एक संघटित स्वरूप दिलं ज्या स्वरूपाचा परिणाम आहे की आज महाराष्ट्रातली माथाडी चळवळ याची पाळपुळं इतकी खालपर्यंत गेली की या चळवळीला कोणी थांबवू शकत नाही या चळवळीला कोणी बंदिस्त करू शकत नाही आणि हा जो माथाडीचा कायदा आहे हा कायदा आणि ही चळवळ अजरामर करणारी अशा प्रकारची संघटना ही या ठिकाणी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी उभी केली त्या गरीब माथाडी कामगाराला आवाज मिळाला त्याला सुरक्षा मिळाली त्याच्या येणाऱ्या पिढ्यांना स्वप्न पाहण्याचा अधिकार हा अण्णासाहेबांनी दिला आणि म्हणूनच आज इतक्या मोठ्या संख्येनं त्यांच्या ब्याण्णवव्या पु या जयंतीला आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो एकीकडे माथाडीचा विचार करत असताना अण्णासाहेबांच्या हे देखील लक्षात आलं की एक बहुसंख्य समाज आहे बहुजन समाज आहे आमचा मराठा समाज की ऐतिहासिकदृष्ट्या ज्या समाजाने एक मोठं योगदान दिलेलं आहे पण काळाच्या ओघामध्ये शैक्षणिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या कुठेतरी या समाजाची पिछेहाट झाली आणि त्यामुळे आर्थिकदृष्ट्या देखील हा समाज अडचणीत आलेला आहे एकेकाळी गावगाड्याचा कारभार पाहणारा समाज आज कुठेतरी अडचणीचं जीवन जगतो आहे आणि म्हणून त्या समाजाला न्याय देण्याकरता एक मोठा लढा हा अण्णासाहेबांनी उभारला आणि आपल्याला माहिती आहे की या लढ्यामध्येच पहिल्यांदा मराठा समाजाला न्याय देण्याकरता जर कोणी बलिदान दिलं असेल तर ते कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी बलिदान दिलं आणि त्यांच्या बलिदानातून ही संपूर्ण चळवळ या ठिकाणी उभी राहिली आणि म्हणूनच मराठा आरक्षणाची चळवळ असेल मराठा न्याय हक्काची चळवळ असेल याच्याकडे कधीही राजकीय चष्म्यातून मी बघितलं नाही कायद्याच्या चौकटीत बसून जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न आपण केला पहिल्यांदा मराठा समाजाला आपण आरक्षण दिलं ते उच्च न्यायालयात टिकलं सर्वोच्च न्यायालयातही बराच काळ टिकलं शेवटी काही कारणाने सर्वोच्च न्यायालयात ते टिकू शकलं नाही पुन्हा शिंदेसाहेबांच्या काळामध्ये आपण आरक्षण दिलं ते आरक्षण आजही कायम आहे पण त्याचसोबत विशेषतः मराठवाड्यामध्ये आमचा जो समाज आहे याच्याकडे जातीची प्रमाणपत्र मिळवण्याकरता जे पुरावे आवश्यक आहेत ते पुरावे नव्हते कारण उर्वरित महाराष्ट्रामध्ये जरी इंग्रजांचं राज्य असल्यामुळे इंग्रजांची जी काही रेकॉर्ड ठेवण्याची पद्धती होती त्याचे रेकॉर्ड उपलब्ध असल्यामुळे त्या त्या ठिकाणी तो रेकॉर्ड वापरता आला पण मराठवाड्यामध्ये सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत निजामाचं राज्य असल्यामुळे निजामाकडे रेकॉर्ड होता आणि म्हणून इथल्या मराठा समाजाला रेकॉर्ड उपलब्ध नसल्यामुळे आरक्षणापासून वंचित राहावं लागत होतं आणि म्हणून हा रेकॉर्ड प्राप्त करून घेणं याकरता आपण शिंदे कमिटी तयार केली आणि मग हा रेकॉर्ड पुरावा म्हणून वापरता आला पाहिजे याचा निर्णय हा परवा या ठिकाणी ज्यावेळेस श्री मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं त्यावेळेस राज्य सरकारने हा निर्णय घेतला की पुरावा म्हणून याचा वापर करता येईल आणि त्यामुळे पुराव्या अभावी मोठ्या प्रमाणात वंचित असलेला आमचा समाज हा आता या आरक्षणाकरता पात्र झाला आणि त्यामुळे मला असं वाटतं की आज एक प्रकारे अण्णासाहेबांची जी चळवळ होती त्या चळवळीला हातभार लावण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून आपण केलं मागच्याही काळात ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने आमचं आरक्षण काढून टाकलं त्याही वेळेस आपल्या सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून ईडब्ल्यू एसचं आरक्षण आर्थिक मागासाचं आरक्षण हे आपल्या मराठा समाजाला उपलब्ध करून दिलं आणि त्याही काळात जवळजवळ दहा टक्के आरक्षणापैकी पंच्याऐंशी टक्के जागा या मराठा समाजाला त्या ठिकाणी मिळतील अशा प्रकारची व्यवस्था आपण केली पण हे सगळं एकीकडे असताना एक, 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 एक गोष्ट आमच्या लक्षात नेहमीच आली की आपल्या मराठा समाजाला नुसतं आरक्षण देऊन मराठा समाजाचे सगळे प्रश्न सुटणार नाही एवढा मोठा समाज आहे त्या मनाने नोकऱ्या या तेवढ्या मोठ्या प्रमाणात निघत नाहीत आणि म्हणून मग ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस काही निर्णय आपण घेतले मराठा समाजातल्या आमच्या तरुणांना उच्च शिक्षणामध्ये शैक्षणिक प्रतिपूर्तीची योजना आपण सुरू केली पैशाअभावी डॉक्टर इंजिनियर एम बी ए बी बी ए या वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये आमच्या तरुणांना तरुणींना शिकता येत नव्हतं आणि म्हणून त्यांना शिक्षणाचं दालन आपण उघड करून दिलं त्याकरता आपण शैक्षणिक प्रतिपूर्तीची योजना ही तयार केली मग प्रश्न आला शैक्षणिक व्यवस्था आमच्याकडे नाही त्यात काय करायचं आपण हॉस्टेल काढणं सुरू केलं हॉस्टेलला उशीर होता म्हणून मग आपण निर्णय घेतला साठ हजार रुपये आमच्या मराठा तरुण तरुणींना त्या ठिकाणी भत्ता म्हणून दरवर्षी देण्याचा आपण निर्णय घेतला की ते त्या ठिकाणी खोली करून राहू शकतील मेसमध्ये जेवू शकतील आणि राहण्याची व्यवस्था नाही नातेवाईक नाही म्हणून कोणालाही शिक्षण सोडण्याची आवश्यकता पडणार नाही अशा प्रकारची योजना आपण सुरू केली जी आजही मोठ्या प्रमाणात आमच्या तरुणांकरता त्या ठिकाणी काम करते तिसरं आपण जी योजना तयार केली की आमच्या तरुणांना वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग मिळालं पाहिजे आमचे मराठा समाजाचे तरुण एम पी एस सी यू पी एस सीत गेले पाहिजे म्हणून आपण सारथीची निर्मिती केली आणि सारथीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ट्रेनिंग सुरू केलं मला सांगताना आनंद वाटतो की आतापर्यंत युपीएससीत आय एस आय पी एस मध्ये सारथीच्या माध्यमातून आपल्या एकशे बारा तरुणांची नियुक्ती त्या ठिकाणी झाली ते आय एस आणि आय पी एस ऑफिसर म्हणून आता त्या ठिकाणी काम करतायत आणि एम पी एस सी मध्ये एक हजार अठ्ठेचाळीस तरुण तरुणी या सारथीच्या माध्यमातनं आता वेगवेगळे अधिकारी म्हणून महाराष्ट्र सरकारमध्ये त्या ठिकाणी सामील झालेले आहेत त्यामुळे आता हा टक्का देखील आपल्या समाजाचा मोठ्या प्रमाणात वाढतोय यासोबत आपण सारथीच्या माध्यमातनं वेगवेगळ्या वेग प्रकारच्या योजना सुरू केल्या ज्या योजनांच्या माध्यमातून आठ लाख अडतीस हजार चारशे सत्त्याहत्तर तरुणांना सारथीच्या योजनांचा लाभ हा आत्तापर्यंत आपण केला दिला ज्यातनं वेगवेगळ्या प्रकारची प्रशिक्षणं त्यांना मिळाली पण त्याचवेळी आमच्या मनामध्ये एक विषय होता की स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या नावाचं महामंडळ हे स्ट्रेंधन करून या महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजामध्ये नोकरी मागणारा नाही नोकरी देणारा तरुण आपल्याला उभा करायचा आहे आणि म्हणून मराठा समाजाचे उद्योजक हे तयार करण्याकरता आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तयार केलं आणि मला सांगताना आनंद वाटतो ते स्ट्रेंदन केल्यानंतर हा प्रश्न होता की प्रामाणिकपणे या महामंडळाचं काम कोण करू शकेल आणि एकच नाव आमच्या समोर होतं नरेंद्र अण्णासाहेब पाटलांचं त्यांना हे काम आपण दिलं आणि नरेंद्रजींनी उभा महाराष्ट्र पिंजून काढला एकेका तालुक्यामध्ये जाऊन उद्योजक शोधायचे मुलांना ट्रेनिंग द्यायचं त्यांना कर्ज मिळवून द्यायचं त्यांची प्रतिपूर्ती करायची आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्यांच्या माध्यमातनं दीड लाख तरुण जे नोकरी मागणारे होते ते नोकरी देणारे झाले उद्योजक म्हणून या ठिकाणी तयार झाले आणि त्यांना किती आपण पैसे दिले आहेत माहिती कर्जाच्या रूपाने साडे तेरा हजार कोटी रुपये हे मराठा समाजातल्या या तरुणांना आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि मला सांगताना आनंद वाटतो संपूर्ण भारतामध्ये देशाची महामंडळ राज्याची महामंडळ कुठलंही महामंडळ आपण पहा एवढ्या मोठ्या प्रमाणात कर्ज आणि एवढे लाभार्थी हे केवळ अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये आहे म्हणजे ऑल इंडियाचा रेकॉर्ड हा या महामंडळाने या ठिकाणी तयार केलेला आहे आणि मला हा आनंद आहे की नरेंद्रने हे ठरवलंय की या ठिकाणी पाच लाख उद्योजक तयार करायचे कारण पाच लाख उद्योजक तयार होतील तर पन्नास लाख तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि म्हणून एक महत्वाचं काम त्यांनी हातामध्ये घेतलंय आणि त्याकरता राज्य सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील एक गोष्ट मला या निमित्ताने सांगितली पाहिजे की मराठा समाजाचा विचार करताना आम्ही समाजातले जे इतर घटक आहेत आमच्या छत्रपती शिवरायांचे जे मावळे आहेत आमचे अलुतेदार बलुतेदार आहेत आमचे ओबीसी मायक्रो ओबीसी आहेत आमचे भटके विमुक्त आहेत यांच्यावरही कुठलाच अन्याय होऊ दिला नाही त्यांनाही सोबत घेऊन आम्ही हे काम या ठिकाणी केलं याच कारण छत्रपती शिवरायांचे मावळे हे मराठाई होते ते ओबीसी होते ते अठरा पगड जातीचे लोक होते ते बारा बलुतेदार होते ते अलुतेदार होते हे सगळे एकत्रित राहिले तर छत्रपतींचा वारसा आपण सांगू शकू तर आपण हे म्हणू शकू की छत्रपतींच्या पावलावर माझा महाराष्ट्र चाललेला आहे आणि म्हणून समाजाला एकमेकासमोर आणून समाजा समाजामध्ये दुरी निर्माण करणं त्यांच्यामध्ये भांडण निर्माण करणं हे कधीच आम्ही होऊ देणार नाही हे आम्ही होऊ दिलं नाही आणि यापुढेही समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार हाच आमचा विचार या ठिकाणी असणार आहे आणि हीच शिकवण खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांनी आपल्याला दिलेली आहे आज माथाडी कामगारांच्या संदर्भात वेळोवेळी अनेक निर्णय घेण्याची या ठिकाणी वेळ आली त्यावेळी निर्णय घेत असताना आमच्या सरकारने माथाडी कामगाराचंच हित बघितलं अनेक वेळा प्रश्न निर्माण होतात काही लोक चळवळ बदनाम करतात काही लोक चळवळीमध्ये भ्रष्टाचार करतात आणि मग त्यातनं एक भावना तयार होते की चळवळ थांबली पाहिजे पण आम्ही प्रत्येक वेळी सांगितलं जो भ्रष्टाचारी आहे त्याला बाजूला करा पण चळवळ ही मजबूतच राहिली पाहिजे माथाडी चळवळ ही अधिक मजबूत कशी करता येईल हाच प्रयत्न सातत्याने आपण केला आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो यापुढेही ही, ही चळवळ मजबूत करण्याकरता ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या गोष्टी निश्चितपणे आम्ही करू आणि एवढंच नाही तर आत्ता जे प्रश्न शिंदेसाहेब तुम्ही आणि नरेंद्र पाटीलजी तुम्ही दोघांनी मांडलेले आहेत मी तुम्हाला आश्वस्त करतो तो टाटाचा प्रश्न असेल तो आमच्या सातारा जिल्ह्यातला एशियन पेंटचा प्रश्न असेल तो आमच्या नाशिकच्या लोकांचा प्रश्न असेल तो सिडकोच्या घराचा प्रश्न असेल या सगळ्या प्रश्नावर येत्या पंधरा दिवसाच्या आत मी बैठक लावीन हो सिडकोचा प्रश्नही महत्वाचा आहे तोही घेणार येस येस नक्की या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात पुढच्या पंधरा दिवसामध्ये मी बैठक घेईन आणि ती बैठक घेऊन या संदर्भातले प्रश्न हे मार्गी लागले पाहिजे या संदर्भातला प्रयत्न आपण निश्चितपणे करू एवढंच नाही तर वडाळ्याच्या संदर्भात देखील आपल्याला कल्पना आहे की राहू द्या राहू दे काय आपले लोक का आहे सगळे पोलीस हो इन्स्पेक्टर साहेब राहू दे राहू दे आपले लोक आहेत आपले लोक ते थोडीच नाही आहे सगळे आपले आपल्यावर प्रेम करणारे लोक आहेत ते त्यामुळे वडाळ्याच्या संदर्भात देखील या ठिकाणी आपण हा निर्णय घेतलेला आहे मागच्या काळातही ज्यावेळेस वडाळ्याचा विषय हा पूर्णपणे बंद झाला होता अरे थांब रे बाबा आता थांब मी घेतो ना थांब थांब था माझं भाषण होते थांब चल बसा तिकडे बसा बसा तिकडे बसा मी घेतो चल बस बस वडाळ्याच्या संदर्भात देखील त्यावेळी प्रश्न निर्माण झाला होता की नेमकं काय होणार मागच्या काळामध्ये वडाळ्याच्या संदर्भात बैठक घेऊन जे अशक्य होतं ते शक्य करणारे निर्णय हे आपण त्या ठिकाणी घेऊन दाखवले आणि आता पुन्हा तुम्हाला सांगतो पुढच्या काळात वडाळ्या संदर्भात बैठक घेऊन जे नियमात जास्तीत जास्त माझ्या माथाडींना देता येईल ते देण्याचा निर्णय हे आपलं सरकार घेईल हा विश्वास देखील मी या ठिकाणी आपल्याला देतो आणि रुणवालजी तुम्ही जबाबदारी घेतली आहे माझ्या माथाडी कामगारांना त्या ठिकाणी एका निश्चित कालावधीमध्ये त्यांच्या हक्काची घरं मिळाली पाहिजे ही तुमची जबाबदारी त्या आहे त्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपण निश्चितपणे या ठिकाणी दूर करू हा विश्वास मी तुम्हाला देतो खरं म्हणजे हे सामान्य माणसाचं सरकार आहे सामान्य करता विचार करणारं सरकार आहे त्यामुळे आपण